संजनाताई जेव्हा देवघरात बसून पूजा करत होत्या तेव्हा त्यांना अचानक त्यांच्या मुलाचा आणि सुनेच्या भांडणाचा आवाज येऊ लागला. ते एका अलिशान फ्लॅटमध्ये राहत होते. अमित आणि रीना यांच्या भांडणाचे स्पष्ट आवाज त्यांना ऐकू येऊ लागले. अमित, मी तुला शंभर वेळा सांगितलंय, हे आता माझ्या सहनशक्तीच्या बाहेरचं आहे. रीनाचा आवाज चढलेला होता. तुझ्या आईच्या औषधांचं बिल, त्यांचा तो पथ्यांचा स्वयंपाक आणि वरून त्यांचं ते सारखं खोकत राहणं, माझ्याकडून हे सगळं झेपत नाहीये आता. आपल्या मुलाच्या शाळेची फी भरायची की तुमच्या आईच्या गोळ्यांचे पैसे भरायचे? अमित काहीसा शांत होता, पण त्याच्या शांततेत आईबद्दलची ओढ नव्हती, तर एक प्रकारची हतबलता आणि स्वार्थ होता. अगं पण रीना, आता काय करायचं? कुठे पाठवणार त्यांना? कुठेही पाठवा, पण मला या घरात आता त्या नको आहेत. त्यांचं असणं म्हणजे आपल्या प्रगतीला ब्रेक लावण्यासारखं आहे. त्यांचा सांभाळ करण्याचा खर्च म्हणजे निव्वळ पैशांचा अपव्यय आहे. रीनाचे हे शब्द जेव्हा संजनाताईंच्या कानावर पडले आणि त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. भूतकाळाच्या आठवणी त्यांना आठवू लागल्या, जेव्हा त्यांचे पती गेले. अमित तेव्हा फक्त दहा वर्षाचा होता. लोकांनी खूप सल्ले दिले, दुसरं लग्न कर म्हणून किंवा मुलाला अनाथाश्रमात टाकून स्वतःचं बघ. पण संजनाताईंनी कोणाचंच ऐकलं नाही. त्यांनी लोकांच्या घरी धुनी भांडी केली, पहाटे उठून लोकांच्या डब्यांचे स्वयंपाक केले, स्वतः फाटकी लुगडी नेसली, पण अमितच्या पण अमितला शहरातल्या चांगल्या शाळेत शिकायला पाठवलं. जेव्हा त्याला इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हा त्यांनी आपल्या अंगावरचा शेवटचा दागिना, त्यांची सोन्याची पाटली देखील हसत हसत विकली होती. आज त्याच मुलाला आपल्या आईचा खर्च फुकट वाटत होता. संध्याकाळ झाली. अमित खोलीत आला. त्याच्या डोळ्यात आईबद्दलची माया नव्हती, तर एक विचित्र भीती आणि गुन्हेगारी भाव होता. आई चल, तयारी कर, आपण लांब फिरायला जाऊया, तो म्हणाला. कदाचित मुलाचं मन परिवर्तन झालं असेल. त्यांनी गुपचूप आपली छोटीशी पिशवी भरली. गाडी वेगाने शहराच्या बाहेर पडली. दोन तीन तास तरी गाडी थांबत नव्हती. बाहेर पाऊस सुरूच होता. विजांचा कडकडाट होत होता. शेवटी शहराबाहेर दूर एका निर्जन ठिकाणी, जिथे फक्त एक जुनी पाटी टांगलेली होती, शांतीधाम वृद्धाश्रम, तिथे गाडी थांबली. उतर आई, अमितने कोरड्या स्वरात सांगितलं. संजनाताई गाडीतून उतरल्या. पावसात त्या थरथरत होत्या. रीनाने गाडीची खिडकी खाली केली आणि तिरस्काराने म्हणाली, आई, आता इथेच तुमचं आयुष्य घालवा. इथे तुमच्यासारखे खूप म्हातारे आहेत. आमची वाट बघू नका, कारण आता आमचा आणि तुमचा संबंध संपला आहे. तुम्ही आम्हाला आमचं आयुष्य शांततेत जगू द्या. अमितने आईची पिशवी गेट बाहेर फेकली. संजनाताईंनी धावत जाऊन अमितचा हात धरला. अमित, अरे बाळा, असं करू नको. मी तुझ्या घरात एका कोपऱ्यात पडून राहीन. मी जेवणार सुद्धा नाही जास्त, पण मला अशा अनोळखी ठिकाणी सोडू नको रे. मला भीती वाटते फार. पण अमितने आईचा हात झटकला. आई, हट्ट करू नकोस. तुला सांभाळण्यापेक्षा आम्हाला आमच्या मुलाचं भविष्य बघणं जास्त महत्त्वाचं आहे.
तुझा खर्च आता आम्हाला फुकट वाटतोय. त्याने गाडीचं इंजिन चालू केलं. संजनाताई गाडीच्या मागे धावल्या. अमित, अमित. पण गाडी वेगाने अंधारात दिसेनाशी झाली. रस्त्यावर फक्त चिखल आणि संजनाताईंचे कोसळलेले अस्तित्व उरले होते. त्या रात्री संजनाबाई फक्त शारीरिकदृष्ट्या घराबाहेर पडल्या नव्हत्या, तर त्यांच्या मनातील मुलांबद्दलचे सर्व प्रेम त्या पावसाच्या पाण्यात वाहून गेले होते. त्यांनी आकाशाकडे पाहिलं. विजांच्या प्रकाशात त्यांचा चेहरा आता रडका नव्हता, तर काहीसा कठोर झाला होता. ज्या मुलाला त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करून दिलं, त्यानेच त्यांना शून्यावर आणलं होतं. पण आता त्यांना पुन्हा शून्यातून उभे राहायचे होते. पावसाचा जोर आता वाढला होता. संजनाताई शांतिधाम वृद्धाश्रमाच्या त्या लोखंडी गेटला धरून तशाच उभ्या होत्या. समोरचा रस्ता आता पूर्णपणे रिकामा झाला होता. ज्या रस्त्यावरून अमितची गाडी गेली तिथे आता फक्त काळोख आणि पावसाच्या पाण्याचे लोट वाहत होते. संजनाताईंच्या अंगावरची साडी पूर्णपणे भिजली, पण त्याहूनही अधिक ओलावा त्यांच्या डोळ्यात होता. आई, आत या. किती वेळ अशा पावसात उभ्या राहणार? पाठीमागून एक थरथरणारा पण आश्वासक आवाज आला. संजनाताईंनी मागे वळून पाहिलं. हातात एक जुनी छत्री धरलेली, पांढऱ्या केसांची आणि साध्या सुती साडीतली एक वृद्ध स्त्री तिथे उभी होती. त्या आश्रमाच्या केअरटेकर मंजू आजी होत्या. त्यांनी संजनाताईंचा हात धरला आणि त्यांना हळुवारपणे आत नेले. आतले वातावरण विषण्ण होते. एका मोठ्या हॉलमध्ये ओळीने लोखंडी खाटा टाकल्या होत्या. तिथे अनेक वृद्ध व्यक्ती कुणीतरी येईल या आशेने दरवाजाकडे बघत बसल्या होत्या. कुणीतरी हळूच हुंदके देत होतं, तर कुणी शून्यात नजर लावून बसलं होतं. संजनाताईंना तिथे पाहून अनेकांच्या नजरा सहानुभूतीत उतरल्या, कारण प्रत्येकाची कहाणी सारखीच होती. मुलांनी दिलेला नकार. मंजू आजींनी संजनाताईंना कोरडी साडी दिली आणि गरम चहाचा कप त्यांच्या हातात ठेवला. संजनाताईंचा हात अजूनही थरथरत होता. तो येईल ग, माझा अमित येईल. त्याला मगाशी राग आला होता म्हणून तो असं वागला, पण तो मला इथं सोडून राहूच शकत नाही. संजनाताई स्वतःशीच पुटपुटत होत्या. अंजू आजी फक्त हसल्या. त्या हसण्यात खूप मोठे दुःख होते. त्या म्हणाल्या, संजनाबाई, इथे येणारा प्रत्येक जण हेच म्हणतो, पण जो रस्ता एकदा ओलांडून जातो ना, तो सहसा परत येत नाही. मुलांनी नातं तोडलं असेल, पण देवाने श्वास अजून तोडलेला नाही. त्यामुळे जगावं तर लागेलच. त्या रात्री संजनाबाईंना झोप लागली नाही. आजूबाजूला असलेल्या अनोळखी व्यक्तींचे घोरण्याचे आवाज, कुणाचे खोकण्याचे आवाज आणि लांबून येणारा कुत्र्यांचा रडण्याचा आवाज, हे सगळं त्यांच्यासाठी नवीन आणि भयानक होतं. त्यांना आठवलं, कालपर्यंत त्या आपल्या नातवाच्या कुशीत झोपायच्या, गोष्टी सांगायच्या. आज त्यांच्या कुशीत फक्त एक जुनी फाटकी पिशवी होती. सकाळी उठल्यावर संजनाताईंनी पाहिलं की तिथे राहणारे लोक अगदी लाचार आयुष्य जगत आहेत.
जे मिळेल ते खाणे आणि मरणाची वाट बघणे हेच त्यांचे काम होते. संजनाताईंना मात्र हे दृश्य सहन झाले नाही. त्यांच्या मनात विचार आला, माझ्या मुलाने मला खर्च म्हटलं, माझं आयुष्य त्याला ओझं वाटलं, मग मी अशीच रडत बसले तर त्याचं म्हणणं खरं ठरेल. दुपारच्या वेळी संजनाताई आश्रमाच्या स्वयंपाकघरापाशी गेल्या. तिथे बनवलेले वरण आणि भात पाहून त्यांना जाणवले की त्यात चव नाही. तिथल्या स्वयंपाकी बाई आजारी होत्या. संजनाताईंनी पदर खोचला आणि म्हणाल्या, आजचा स्वयंपाक मी करते. मंजू आजींनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्या ऐकल्या नाही. त्यांनी उपलब्ध साहित्यातून इतकी चविष्ट आमटी आणि मसाले भात बनवला की संपूर्ण आश्रमात त्यांचा सुवास दरवळला. जे लोक जेवणावरून नेहमी कुरकुर करायचे त्यांनी त्या दिवशी दोन घास जास्त खाल्ले. जेवण झाल्यावर एक नव्वद वर्षाचे आजोबा संजनाताईंकडे आले आणि त्यांच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले, मुली, खूप दिवसांनी आज घरच्या अन्नाची चव लागली ग. खरंच तुझा हात गुणाचा आहे. त्या एका वाक्याने संजनाताईंच्या मनात वीज चमकली. त्यांना आठवले, त्या जेव्हा लोकांच्या डब्यांचे काम करायच्या तेव्हा लोक त्यांच्या हाताच्या सुगरणीचे कौतुक करायचे. त्यांच्या मनात विचार आला, जर माझा मुलगा मला खर्च समजत असेल तर मी आता स्वतःला उत्पन्न सिद्ध करून दाखवेन. मी इथे रडण्यासाठी नाही तर लढण्यासाठी आले आहे. संजनाताईंनी मंजू आजीचा हात धरला आणि विचारलं, आजी, इथे जवळच एखादी बाजारपेठ आहे का? मला काही सामान हवंय. त्यांच्या डोळ्यातील अश्रू आता सुकले होते आणि तिथे एक वेगळी चमक दिसत होती. ती चमक होती एका आईच्या स्वाभिमानाची. त्यांनी ठरवले होते त्यांनी ठरवले होते की आता रडून डोळे सुजवायचे नाहीत, तर हात राबून नशीब बदलायचे. पण एका वृद्धाश्रमात राहून खिशात एक रुपयाही नसताना व्यवसाय सुरू करणे वाटले तितके सोपे नसते. त्यांच्याकडे होती ती फक्त त्यांची जिद्द आणि हाताची चव. दुसऱ्या दिवशी सकाळी संजनाताईंनी मंजू आजींना गाठले. आजी, मला थोडं पीठ, गूळ आणि शेंगदाणे उसने मिळतील का? मी तुम्हाला त्याचे पैसे लवकरच परत करीन. संजनाताईंनी विनंती केली. मंजू आजींना प्रथम नवल वाटले, पण संजनाताईंच्या डोळ्यातील आत्मविश्वास पाहून त्यांनी आश्रमाच्या कोठारातून थोडे साहित्य दिले. त्यांनी त्या दिवशी दुपारी कोणालाही न सांगता खमंग शेंगदाणा लाडू आणि खुसखुशीत शंकरपाळे बनवले. त्यांचा सुवास संपूर्ण आश्रमात दरवळला. त्यांनी ते पदार्थ लहान लहान पुड्यांमध्ये बांधले. वृद्धाश्रमाच्या बाहेर एक छोटेसे मंदिर होते, जिथे भाविकांची मोठी गर्दी असायची. संजनाताई तिथे जाऊन एका कोपऱ्यात बसल्या. पहिले दोन तास कोणीच फिरकले नाही. संजनाताईंना भीती वाटू लागली, जर हे विकले गेले नाही तर मी आजींचे पैसे कसे देणार? पण तेवढ्यात एक लहान मुलगा आपल्या आईसोबत तिथे आला. लाडूचा वास बघून त्याने हट्ट धरला. आईने एक पाकिट विकत घेतलं. मुलाने पहिला घास घेतला आणि ओरडला, मम्मी, हे तर अगदी आजी बनवते तसंच आहे. त्या एका वाक्याने संजनाताईंची बोहणी झाली.
दोन तासातच त्यांची सर्व पाकिटे विकली गेली. त्या दिवशी त्यांना पाचशे रुपये मिळाले. त्यांच्या आयुष्यात त्यांनी याआधी हजारो रुपये पाहिले होते, पण आजच्या त्या पाचशे रुपयांची किंमत काही वेगळीच होती. त्यांनी सर्वात आधी मंजू आजींचे पैसे परत केले आणि उरलेल्या पैशातून पुढच्या दिवसाचे सामान आणले. हळूहळू संजनाताईंचे नाव त्या परिसरात पसरू लागले. वृद्ध आश्रमातल्या माऊलीचे पदार्थ म्हणून लोक आवर्जून त्यांच्याकडे लाडू, चकली आणि लोणची घेऊ लागले. आश्रमातील इतर वृद्ध स्त्रिया ज्या फक्त बसून राहायच्या, त्या आता संजनाताईंना त्यांच्या कामात मदत करू लागल्या. कोणाची तरी निवड करायची सवय होती, कोणाला तरी लसूण सोलायला आवडायचे. संजनाताईंनी नकळतपणे त्या निराधार हातांना काम आणि जगण्याचे साधन दिले. एक दिवस संजनाताई बाजारात सामान आणायला गेल्या होत्या. तिथे त्यांना अमितच्या ऑफिसमधील एक सहकाऱ्याची पत्नी भेटली. संजनाताईंना अशा अवस्थेत पाहून तिने विचारले, काकू तुम्ही इथे आणि हे सामान? अमित तर म्हणत होता तुम्ही तीर्थयात्रेला गेला आहात. संजनाताईंच्या मनात लख्ख प्रकाश पडला. त्यांचा मुलगा समाजात तोंड लपवण्यासाठी खोटं बोलत होता. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, हो, मी तीर्थयात्रेवरच आहे, स्वतःचा शोध घेण्याच्या तीर्थयात्रेवर. त्या घरी आल्या, पण त्या दिवशी त्या खूप रडल्या. अमितने त्यांना साधी विचारपूस करण्यासाठी फोनही केला नव्हता. तो आणि रीना आपल्या नवीन आयुष्यात सुखी होते. जणू संजनाताई नावाचे प्रकरण त्यांच्या आयुष्यातून कायमचे मिटले असावे. तीन महिने उलटले. त्यांच्या पदार्थांना आता शहरातून मागणी येऊ लागली. एका मोठ्या सेंद्रिय खाद्यपदार्थाच्या स्टोअरच्या मालकाने त्यांना भेटायला बोलवलं. काकू, तुमच्या पदार्थांना घरगुती चव आहे. मला दर आठवड्याला शंभर किलो लाडू आणि पन्नास किलो लोणचे हवे. तुम्ही देऊ शकाल का? हा आकडा ऐकून संजनाताईंचे पाय लटपटले, पण त्यांनी स्वतःला सावरलं. त्यांनी मंजू आजीकडे परवानगी मागितली आणि आश्रमाचा मागचा पडीक हॉल भाड्याने घेतला. तिथल्याच गरजू स्त्रियांना कामावर ठेवले. आता तो केवळ एक छोटा उपक्रम राहिला नव्हता, तर एक मोठा ब्रँड झाला होता. त्यांनी आपल्या ब्रँडचे नाव ठेवले माऊली क्रिएशन्स. संजनाताईंनी ठरवले होते की या व्यवसायातून मिळणारा नफा त्या स्वतःसाठी वापरणार नाहीत, तर तो शांतिधामला सुसज्ज करण्यासाठी वापरतील. ज्या मुलाने त्यांना म्हटलं होतं की आई तुमच्यावर केलेला खर्च फुकट जातोय, त्याला आता दाखवून द्यायची वेळ आली होती की आई कधीच फुकट नसते, ती अक्षय पात्र असते. दिवसामागून दिवस जात होते आणि शांतिधाम वृद्धाश्रमाचे चित्र बदलत होते. ज्या हॉलमध्ये कधी काळी मरगळलेली शांतता असायची, तिथे आता पहाटे पाच वाजल्यापासून माऊली क्रिएशन्सच्या कामाची लगबग सुरू झालेली असते. संजनाताई आता केवळ एक आश्रित राहिल्या नव्हत्या, तर त्या या छोट्याशा क्रांतीच्या प्रणेत्या झाल्या होत्या.
संजनाताईच्या हाताला अशी काही चव होती की त्यांच्या लोणच्याचा एक घास खाणारा माणूस पुन्हा तिथेच यायचा. त्यांनी पारंपरिक पद्धतीने लाकडी घाण्याचं तेल आणि घरी कुटलेले मसाले वापरून पदार्थ बनवायला सुरुवात केली. सोशल मीडियाच्या युगात एका तरुण पत्रकाराने संजनाताईंची ही गोष्ट इंटरनेटवर टाकली. मुलाने घराबाहेर काढलेल्या आईने उभं केलं शून्यातून विश्व. हा लेख व्हायरल झाला आणि पाहता पाहता त्यांच्याकडे मोठ्या कंपन्यांकडून ऑर्डर्सचा पाऊस पडू लागला. त्यांनी आश्रमातील प्रत्येक वृद्ध हाताला काम दिले होते. कुणी पॅकेजिंग करायचं, कुणी हिशोब ठेवायचं, तर कुणी गुणवत्तेवर लक्ष द्यायचं. संजनाताई म्हणायच्या, या हातांना कामाची सवय आहे, त्यांना बसून ठेवलं तर ते थकतील, काम दिलं तर ते तरुण होतील. दोन वर्षाच्या आत माऊली क्रिएशन्सची उलाढाल कोटींच्या घरात गेली. संजनाताईंनी शहरात एक संजनाताईंनी शहरात एक स्वतःचा मोठा प्लांट टाकला, पण त्या स्वतः मात्र त्याच वृद्धाश्रमातल्या एका छोट्या खोलीत राहत होत्या. त्यांनी शांतीधाम आश्रमाला सर्व सोयी सुविधांनी युक्त असे एक अद्ययावत निवासस्थान बनवले होते. आता तिथे कोणी टाकलेलं म्हणून राहत नव्हतं, तर ते एका मोठ्या कुटुंबासारखे अभिमानाने राहत होते. एकीकडे संजनाताई यशाच्या शिखरावर चढत होत्या, तर दुसरीकडे अमित आणि रीनाच्या आयुष्यात काळे ढग जमा झाले. ज्या पैशांच्या गर्वामुळे त्यांनी आईला घरातून काढले होते, तोच पैसा आता त्यांच्या हातातून वाळूसारखा निसटत होता. अमितने मोठ्या पगाराच्या आमिषाने एका नवीन कंपनीत गुंतवणूक केली होती आणि आपली कायमस्वरूपी नोकरी सोडली होती. पण ती कंपनी फ्रॉड निघाली. अमितचे सर्व पैसे बुडाले. त्याच काळात रीनाला शेअर मार्केटचं व्यसन लागलं. शॉर्टकटने पैसे कमवण्याच्या नादात तिने घरावर कर्ज काढलं. एके दिवशी सकाळी त्यांच्या दारावर बँकेचे अधिकारी आले. मिस्टर अमित, तुम्ही गेल्या सहा महिन्यांपासून घराचा हप्ताच भरलेला नाहीये. हे घर आता बँक जप्त करत आहे. अमित आणि रीनाच्या पायाखालची जमीन सरकली. पण पण आम्हाला थोडा वेळ हवा आहे. अमित गयावया करू लागला. वेळ संपली आहे मिस्टर अमित, आज संध्याकाळपर्यंत घर खाली करा, असं ठणकावून सांगून अधिकारी निघून गेले. ज्या मुलाने आपल्या आईला एका पिशवीसह घराबाहेर काढले होते, आज तो स्वतः आपल्या पत्नी आणि मुलासह एका पिशवीत सामान भरून रस्त्यावर उभा होता. त्यांना आता कोणाचाही आधार नव्हता. मित्र, नातेवाईक ज्यांच्यासमोर त्यांनी आईची बदनामी केली होती, त्यांनी आता या संकटाच्या काळात पाठ फिरवली होती. भर पावसात टॅक्सी शोधताना अमितला अचानक त्या रात्रीची आठवण आली, जेव्हा त्याने आईला अशाच पावसाच्या रात्री वृद्धाश्रमाबाहेर सोडले होते. त्याचे हात थरथरू लागले. रीना रडू लागली. आता आपण कुठे जाणार? कुणाकडे मदत मागणार?
अमितने लाचारीने आपल्या एका जुन्या मित्राला फोन केला. मित्राने सांगितले, अमित, शहरात एक माऊली फाउंडेशन आहे जे गरजू लोकांना मदत करतं. तिथल्या मालकीण खूप दयाळू आहेत. तू तिथे जाऊन बघ, कदाचित तुला काही काम किंवा निवारा मिळेल. अमितला माहीत नव्हतं की ही माऊली दुसरी तिसरी कोणी नसून तीच आई आहे जिच्या अस्तित्वाचा खर्च त्याला एकेकाळी फुकट वाटत होता. तो आपल्या कुटुंबाला घेऊन त्याच शांतीधामच्या दिशेने निघाला जिथून त्याने आईची हकालपट्टी केली होती. नियतीचा फेरा पूर्ण झाला होता. ज्या ठिकाणी त्याने आईला फेकून दिलं होतं त्याच ठिकाणी आज त्याला आश्रय मागायला जावे लागले होते. पावसाचा जोर त्या रात्रीसारखाच होता जेव्हा संजनाताईंना घराबाहेर काढले गेले होते. अमित आणि रीना आणि त्यांची मुलं एका टॅक्सीतून उतरली. समोर शांतीधामची तीच जुनी इमारत होती, पण आता तिचा कायापालट झाला होता. गेटवर मोठमोठ्या अक्षरात लिहिले होते, माऊली कॉर्पोरेट ऑफिस आणि निवासस्थान. अमितच्या अंगावर काटा आला. हे तेच ठिकाण होते जिथे तो आईला सोडून गेला होता, पण आता परिस्थिती बदलली होती. तो इथे आईला भेटायला नाही तर माऊली फाउंडेशनकडे मदतीची याचना करायला आला होता. त्याला वाटले होते ही एखादी मोठी संस्था असेल जी गरिबांना घरे मिळवून देते. अमित आणि रीना आत शिरले. ऑफिसमध्ये कमालीची शिस्त आणि आधुनिकता होती. भिंतीवर माऊली क्रिएशन्सच्या प्रवासाचे फोटो होते, पण अमितने गडबडीत त्याच्याकडे लक्ष दिले नाही. त्याने रिसेप्शनवर विचारल्यावर त्याला एका मोठ्या कॅबिन बाहेर थांबायला सांगण्यात आलं. मॅडम बिझी आहेत, थोडा वेळ थांबा. रीनाची अवस्था बिकट होती. तिचे दागिने विकले गेले होते. चेहऱ्यावरचा तो श्रीमंतीचा तोरा आता पूर्णपणे उतरला होता. अमित, जर त्यांनी आपल्याला मदत करायचं नाकारलं तर आपण आजची रात्र रस्त्यावर काढायची का? तिने विचारलं. अमितकडे उत्तर नव्हतं. तेवढ्यात निरोप आला, मॅडम तुम्हाला बोलवतायत. अमित आणि रीनाने कॅबिनचा दरवाजा उघडला. आत एक भव्य टेबल होता आणि त्यामागे फिरणाऱ्या खुर्चीवर पाठ करून एक स्त्री बसली होती. तिने पांढरी शुभ्र सुती साडी नेसली होती आणि तिच्या हातात काही फाईल्स होत्या. बसा. त्या स्त्रीचा आवाज आला. तो आवाज ऐकताच अमितच्या काळजात धडधड वाढली. त्याला तो आवाज ओळखीचा वाटला, पण त्याला खात्री नव्हती. त्याने लाचारीने बोलायला सुरुवात केली. मॅडम, माझं नाव अमित. मी एका मोठ्या संकटात आहे. माझी नोकरी गेली, घर बँकेने जप्त केलंय, माझ्याकडे खायलाही पैसे नाहीत. मला कळलं की तुमची संस्था गरजू लोकांना निवारा देते. ती खुर्ची हळूहळू फिरली. समोरचा चेहरा पाहताच अमित आणि रीनाच्या चेहऱ्यावरचा भावच उडाला. समोर चक्क संजनाताई बसल्या होत्या, पण त्या पूर्वीसारख्या हतबल आणि रडणाऱ्या नव्हत्या. त्यांच्या डोळ्यात एक विलक्षण तेज होते. चेहऱ्यावर कर्तृत्वाचा अभिमान होता आणि बोलण्यात कमालीचा ठामपणा होता.
अमितला आणि रीनाला धक्का बसला. आई? अमितच्या तोंडातून शब्द फुटला. रीना तर जणू पुतळाच बनली. जिला तिने भिकारी म्हणून आश्रमात सोडले होते, ती आज एका मोठ्या साम्राज्याची मालकीण होती. ज्या सासूला तिने खर्च म्हटलं होतं, ती आज हजारो लोकांचा खर्च उचलत होती. संजनाताईंनी शांतपणे चष्मा काढला आणि टेबलावर ठेवला. या मिस्टर अमित, बसा. तुम्ही म्हणालात की तुम्ही संकटात आहात, पण माझ्या माहितीनुसार तुमच्यासाठी तर तुमचा परिवार आणि त्यांचा खर्च हे ओझं होतं ना? मग आज हे ओझं घेऊन माझ्या दारात का आलात? अमितने आईचे पाय धरले. आई, मला माफ कर. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला माझ्या कर्माचे फळ मिळाले आहे. आम्हाला घरातून बाहेर काढलंय ग आई. संजनाताईंनी आपला पाय बाजूला केला. त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीही दया नव्हती. ज्या दिवशी तुम्ही मला या गेटबाहेर पावसात सोडून गेलात ना, त्या दिवशी तुमची आई मेली अमित. मी आता फक्त या संस्थेची मालकीण आहे आणि या संस्थेत मी अशा लोकांना जागा देते ज्यांच्याकडे कोणी नसतं. पण तुमच्याकडे तर तुमचं तारुण्य आहे, तुमचं शिक्षण आहे, तुमची हुशार पत्नी आहे. मग तुम्हाला मदतीची काय गरज? रीना रडत म्हणाली, आई, खरंच आम्हाला माफ करा. आम्ही पैशाच्या नशेत आंधळे झालो होतो. आम्हाला वाटलं होतं तुम्ही आमच्यावर अवलंबून आहात, पण आज दिसतंय की आम्हीच तुमच्या लायक नव्हतो. संजनाताई खुर्चीवरून उठल्या आणि खिडकीपाशी गेल्या. बाहेर पाऊस पडतच होता. तुम्ही मला खर्च म्हणालात? फुकट जाणारा खर्च. पण बघा, ज्या आईला तुम्ही कवडीमोल समजलं, तिनेच आज शेकडो अनाथ मुलांचं शिक्षण आणि वृद्धांचा सांभाळ सुरू केलाय. माझ्या एका महिन्याची उलाढाल तुमच्या आयुष्यभराच्या कमाईपेक्षा जास्त आहे. पण ही श्रीमंती मला माझ्या मुलाने दिलेली नाही, तर माझ्या कष्टाने आणि तुमच्या या अपमानाने मिळाले आहे. अमितला आता स्वतःचीच लाज वाटत होती. त्याला वाटलं होतं की आई त्याला पाहताच गळ्यात पडून रडेल आणि घरी घेऊन जाईन. पण संजनाताईच्या मनातील जखम इतकी खोल होती की ती सहजासहजी भरणार नव्हती. आई, आम्हाला एक संधी दे. आम्ही तुझे नोकर म्हणून राहू, पण आम्हाला रस्त्यावर सोडू नकोस. अमित कळवळून म्हणाला. संजनाताईंनी त्यांच्याकडे एक थंड कटाक्ष टाकला आणि बेल वाजवली. शिपायाला बोलावले. रामू, यांना गेस्ट हाऊसमध्ये घेऊन जा. दोन दिवस राहण्याची आणि जेवणाची सोय कर. त्यानंतर यांना स्वतःचा मार्ग शोधायला सांग. आई, फक्त दोन दिवस? अमितने विचारले. हो, कारण फुकटचा खर्च मलाही आवडत नाही. संजनाताईंच्या या वाक्याने अमितच्या कानशिळीत मारल्यासारखे झाले. त्यांनी गेस्ट हाऊसमध्ये अमित आणि रीनाला जागा तर दिली होती, पण तिथे राहणं त्यांच्यासाठी कोणत्याही शिक्षेपेक्षा कमी नव्हतं.
त्या प्रशस्त खोलीत बसलेले असताना त्यांना प्रत्येक क्षणी संजनाताईंचे ते शब्द टोचत होते, फुकटचा खर्च मलाही आवडत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी अमितला जाग आली ती एका वेगळ्याच आवाजाने. खिडकीतून बाहेर पाहिले तर त्याला धक्काच बसला. संजनाताई पहाटे पाच वाजता कारखान्याच्या आवारात फेरफटका मारत होत्या. त्यांच्यासोबत मॅनेजर्सची मोठी टीम होती. त्या प्रत्येक गोष्टीचा बारकाईने आढावा घेत होत्या. ज्या आईला घराबाहेर काढताना अमितला वाटले होते की तिला साधा बँकेचा व्यवहारही समजणार नाही, ती आई आज एका अवाढव्य साम्राज्याचे नेतृत्व करत होती. अमित आणि रीना डायनिंग हॉलमध्ये आले. तिथे त्यांना साधे पण पौष्टिक जेवण दिले गेले. त्यांच्या बाजूलाच काही वृद्ध स्त्रिया बसल्या होत्या. गप्पांच्या ओघात एका माऊलीने सांगितले, आम्हाला आमच्या मुलांनी कचऱ्यासारखं टाकून दिलं होतं, पण संजनाताईंनी आम्हाला मान दिला. आज आम्ही इथे काम करतो, आम्हाला पगार मिळतो, आम्ही कोणावर ओझं नाहीत. हे ऐकून रीनाचे डोके लाजेने झुकले. तिने नेहमीच आईला ओझं समजलं होतं, पण इथे तर त्या कित्येकांसाठी आधार बनल्या होत्या. दुपारी संजनाताईंनी अमित आणि रीनाला आपल्या कॅबिनमध्ये बोलावलं. अमितला वाटले होते की कदाचित आईचे मन आता विरघळले असेल, पण संजनाताईंच्या चेहऱ्यावर अजूनही तेच व्यावसायिक गांभीर्य होते. दोन दिवस संपत आले आहेत, पुढे काय करायचं ठरवलंय? संजनाताईंनी विचारलं. अमित रडत म्हणाला, आई, आम्हाला कुठेच जायला जागा नाहीये. आमची सर्व खाती सील झाली आहेत. प्लीज आम्हाला तुझ्यासोबत राहू दे. संजनाताईंनी एक फाईल अमित समोर फेकली. माझ्याकडे राहायचं असेल तर इथे कोणी कोणाचा मुलगा किंवा सून म्हणून राहत नाही. इथे फक्त कर्मचारी राहतात. ही एक नोकरीची ऑफर आहे. माझ्या कारखान्यात पॅकेजिंग विभागात दोन मजुरांची गरज आहे. दिवसभर उभे राहून डबे भरणे आणि सील करणे हे काम असेल. राहण्यासाठी कामगारांच्या चाळीत एक खोली मिळेल आणि पगार तुमच्या कामावर अवलंबून असेल. मान्य असेल तरच सांगा. अमित आणि रीना थक्क झाले. अमित जो कधी काळी ए सी कॅबिनमध्ये बसून ऑर्डर द्यायचा, त्याला आता मजूर म्हणून काम करावे लागणार होते. आणि रीना जी पार्लर आणि किट्टी पार्टीशिवाय काही ओळखत नव्हती, तिला डब्बे भरावे लागणार होते. आई, आम्ही हे कसं करू? रीनाने विचारलं. का? जेव्हा मी तुमच्या घरी राहून तुमच्या मुलाचा सांभाळ करत होते, तुमचे कपडे धुत होते, स्वयंपाक करत होते, तेव्हा ते काम नव्हतं का? मग आज तुम्हाला तुमच्या कामाची लाज का वाटतीये? संजनाताईंचा आवाज करडा झाला. जगात फुकट काहीच मिळत नाही अमित. त्यांना आता जाणीव झाली होती की कष्टाची किंमत काय असते. कारखान्यात काम करत असताना जेव्हा ते संजनाबाईंना लांबून जाताना पाहायचे, तेव्हा त्यांच्या मनात आईबद्दल आदर, स्वतःबद्दल तिरस्कार दाटून यायचा. अमितने पाहिले की आईने केवळ व्यवसायच नाही केला, तर एक अशी व्यवस्था उभी केली आहे जिथे कोणाचाही अपमान होत नाही. एके दिवशी कामावरून परतताना.
एके दिवशी अमितने पाहिले की संजनाताई त्याच्या मुलाला घेऊन गोष्ट सांगत होत्या. ते दृश्य पाहून अमितला आपले बालपण आठवले. आई तेव्हाही अशीच होती आणि आजही तशीच आहे. फक्त तोच बदलला होता. सहा महिने उलटले. अमित आणि रीनाने आपली मेहनत सिद्ध केली. पण संजनाताईंनी अजूनही त्यांना आपल्याजवळ घेतले नव्हते. त्या त्यांना फक्त एक कामगार म्हणूनच वागवत होत्या. ही त्यांची शिक्षा होती की त्यांची परीक्षा, हे कोणालाच उमजत नव्हते. अमित आणि रीना संजनाताईंच्या कारखान्यात काम करू लागून आता वर्ष पूर्ण झालं होतं. या एका वर्षात त्यांचा पूर्ण कायापालट झाला. ज्या हातांनी कधी कामाला स्पर्श केला नव्हता त्या हातांवर आता कष्टाचे वळ उठले होते. त्यांच्या वागण्यातील तो ताठा, तो गर्व पार गळून पडला होता. आता त्यांना आईच्या प्रत्येक शब्दाची किंमत कळली होती. दिवाळीचा सण होता. संपूर्ण शांतिधाम आणि माऊली क्रिएशन्सचा कारखाना दिव्यांच्या रोषणाईने उजळून निघाला होता. संजनाताईंनी सर्व कामगारांसाठी एक मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. अमित आणि रीना एका कोपऱ्यात शांत बसले. त्यांना वाटले होते की आज कदाचित आई त्यांना जवळ घेईल, प्रेमाने विचारेल. कार्यक्रमाच्या शेवटी संजनाताई स्टेजवर आल्या. त्यांच्या हातात एक लिफाफा होता. सर्वांचे लक्ष त्यांच्याकडे होते. आज मला एक महत्त्वाची घोषणा करायची आहे. संजनाताई माईकसमोर उभ्या राहून म्हणाल्या, मी आता थकले आहे. मला आता विश्रांती हवी आहे. त्यामुळे माऊली क्रिएशन्सची जबाबदारी मी एका नवीन ट्रस्टकडे सोपवत आहे. या ट्रस्टचे अध्यक्ष माझे जुने सहकारी आणि इथले प्रामाणिक कामगार असतील. अमितच्या काळजात धस्स झाले. त्याला वाटले होते की आई वारसा म्हणून हे साम्राज्य त्याच्या नावावर करेल. पण संजनाताईंनी तसे काहीच केले नाही. कार्यक्रमानंतर त्यांनी अमित आणि रीनाला आपल्या खोलीत बोलावले. तिथे एका वकिलांची टीम आधीच हजर होती. संजनाताईंनी अमित समोर एक चेक ठेवला. अमित, हा तुझ्या वर्षभराचा पगाराचा बोनस आणि काही जास्तीची रक्कम आहे. या पैशातून तू शहरात एक छोटा फ्लॅट भाड्याने घेऊ शकतोस आणि पुन्हा तुझी नोकरी शोधू शकतोस. रीना, तूही आता स्वतःचं काहीतरी काम सुरू कर, संजनाताई शांतपणे म्हणाल्या. अमितचे डोळे भरून आले. आई, तू आम्हाला तुझ्यापासून दूर करतीयेस. आम्ही खूप बदललो आहोत ग. आम्हाला हे साम्राज्य नको, आम्हाला तुझे पैसे नको, आम्हाला फक्त तू हवी आहेस. आम्हाला घरी घेऊन चल ना आई. संजनाताईंनी खिडकी बाहेर पाहिले. घर? अमित, घर माणसांनी बनतं, भिंतींनी नाही. ज्या दिवशी तुम्ही मला त्या पावसाच्या रात्री रस्त्यावर सोडलं त्या दिवशी माझं घर कोसळलं. आज माझ्याकडे हे मोठं साम्राज्य आहे. हजारो लोक मला आई म्हणतात, पण तुझ्यासाठी जी आई होती ती त्या रात्रीच हरवली. रीना सासूच्या पाया पडली. आई, आम्हाला माफ करा. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. आम्हाला एक संधी तर द्या.
संजनाताईंनी रीनाला उठवले, तिचे हात हातात घेतले. रीना, मी तुम्हाला माफ केलं आहे. जर माफ केलं नसतं तर तुम्हाला रस्त्यावरून उचलून इथे काम दिलंच नसतं. पण मला माफ करा आणि पुन्हा पूर्वीसारखं नातं जोडणं यात खूप फरक आहे. जखम भरते पण तिचा वन कायम राहतो. तुम्ही मला खर्च म्हणालात, तो शब्द माझ्या काळजाला आजही टोचतो. संजनाताई पुढे म्हणाल्या, अमित, मी तुला हे साम्राज्य देणार नाही, कारण जर मी तुला हे आयतं दिलं तर तुला कष्टाची आणि नात्यांची किंमत कधीच कळणार नाही. हे साम्राज्य माझ्या कष्टाचं आहे आणि ते समाजाचं आहे. तू तुझं विश्व स्वतः निर्माण कर. तू इथून बाहेर पड, स्वतःचं घर घे आणि एक चांगला माणूस बनवून दाखव. ज्या दिवशी तू तुझा स्वतःचा स्वाभिमान कमवशील त्या दिवशी तू मला भेटायला येऊ शकतोस, पण एक मुलगा म्हणून नाही, तर एक सुसंस्कृत नागरिक म्हणून. अमितला जाणीव झाली की त्याने जे गमावले आहे ते कधीच परत मिळणार नाही. आईने त्याला पैसा दिला होता, शिक्षण दिले होते, पण हक्क हिरावून घेतले. संजनाताईंनी त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिले. त्यांनी त्याला निराधार सोडले नाही, पण जवळही केले नाही. अमित आणि रीना आपली छोटीशी पिशवी घेऊन गेटच्या बाहेर पडले. त्यांच्या डोळ्यात पाणी आले होते, पण मनात आईबद्दल कोणताही राग नव्हता. उलट आज त्यांना आईची उंची समजली होती. संजनाताई गॅलरीत उभ्या राहून त्यांना जाताना पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यातूनही एक अश्रू ओघळला. आईचं हृदय होतं ते पूर्णपणे कठोर कसं होऊ शकतं? पण त्यांना ठाऊक होतं की अमितला खरं आयुष्य शिकवण्यासाठी हे अंतर राखणं गरजेचं आहे. संजनाताईंनी पुन्हा कधीच कोणावर अवलंबून न राहण्याचा निर्णय पूर्ण केला. ज्या आईला मुलाने फुकटचा खर्च म्हटले होते, तिने आज हजारो लोकांसाठी जगण्याचं साधन निर्माण केलं होतं. संजनाताईंनी सिद्ध केलं की वय कितीही असो, जर जिद्द असेल तर एखादी स्त्री शून्यातून विश्व निर्माण करू शकते आणि स्वतःचा स्वाभिमान जपून जगाला धडाही शिकवू शकते. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि हाईप करायलाही विसरू नका.